रावळगाव शुगर फार्म कंपनीवर थकीत असलेल्या एक कोटी एक्क्याण्णव लक्ष व ॲक्रो इंडिया लिमिटेड कंपनीवर थकीत असलेल्या एकोणावीस लक्ष अशा दोन कोटी दहा लक्ष रकमेपोटी ग्रामपंचायत रावळगाव यांनी सदर कारखान्याची मालमत्ता जप्त करून सीलबंद केली. कारखान्याची मशिनरी युनिट, गोडाऊन स्क्रॅप, ऑफिसमधील फर्निचर इत्यादी साहित्य जप्त करून सीलबंद केले. लवकरच सदर मालमत्तेचा लिलाव करून त्यातून थकबाकीची वसुली करणार असल्याचे ग्रामविकास अधिकारी प्रवीण सुरसे यांनी सांगितले. सदर कारवाईत सरपंच महेश पवार, उपसरपंच भरत आखाडे, सदस्य राहुल कानडे, किशोर शेंडे, दत्तात्रय वडके, सुनील आहिरराव, वसुली क्लर्क रवींद्र कदम, कुलदीप गरुड आदी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.